जय भीम मित्रांनो, मी Atishdipankar Satvahan YouTube channel वरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, त्रिरत्न बुद्ध विहार डॉक्टर आंबेडकर नगर सुजाता महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने उदगीर, मन्नाकेली आणि गुलबर्गा या ठिकाणी धम्मसहल आयोजित केलेली आहे. या धम्मसहलीचा सुरुवात सकाळी चार वाजल्यापासून झालेली आहे आंबेडकर नगर जन्मशताब्दी स्मारक पासून. आता आपण हा धम्म प्रवास कसा आहे हे आपण पूर्ण व्हिडिओ मार्फत आपल्याला दाखवणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. जय भीम.
आंबेडकर नगर त्रिरत्न बुद्ध विहार डॉक्टर आंबेडकर नगर नांदेड येथून निघालेली ही धम्मसहल आता विश्वशांती बुद्ध विहार उदगीर या ठिकाणी आलेली आहे. यानंतर इथून आमचा पुढचा प्रवास मन्नाकेळीचा असेल. उदगीरला आतापर्यंत आमच्या तीन सहली झालेल्या आहेत, ही चौथी सहल आहे आणि या सहलीच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. आमच्या बरोबर सुजाता महिला मंडळ व सगळेच आमचे त्रिरत्न बुद्ध विहारामध्ये येणारे उपासक उपासिका असतील, हे सर्वजण आम्ही असं प्रेक्षणीय स्थळांना भेटी देतो. त्याचबरोबर जे धार्मिक आपले स्थळं असतील त्या स्थळांना भेटी देऊन त्या स्थळांचा उजाळा करण्याचं काम आम्ही करत असतो.
नमो बुद्धाय, जय भीम. जगप्रसिद्ध विश्वशांती बुद्ध विहार उदगीर चार सप्टेंबर दोन हजार चोवीस लोकार्पण सोहळा आपल्या देशाचे राष्ट्रपती महिम मॅडमच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आज विश्वशांती बुद्ध विहार म्हणजे जगप्रसिद्ध बुद्ध विहार झालेला आहे. बुद्धविहारामध्ये दर पौर्णिमेला प्रवचन असतं, कीर्तन असतं, भोजनदान असतं आणि धम्म संडे स्कूल, श्रामणेर शिबिर, महिला शिबिर, प्रशिक्षण केंद्र होत असते. दहा दहा दिवसाचे मेडिटेशन शिबिर घेण्यात येत आहेत. धम्म दर रविवारी ध्यान केंद्र एक दिवसाचं इथं आयोजित करत असतो आम्ही. आणि रोज आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विनी पौर्णिमेपर्यंत हा वर्षावासाचा महिना आहे. रोज चार वाजता सायंकाळी ग्रंथ वाचन सहा वाजेपर्यंत चालत असते.
नांदेडच्या डॉक्टर आंबेडकर नगरहून निघालेली सहल, तिचा पहिला पडाव उदगीर येथे झालेला आहे. उदगीरचं विश्वशांती बुद्ध विहार पूर्ण पाहिल्यानंतर आमचं आंबेडकर नगरचं मित्रमंडळ आता कर्नाटक राज्यातील मन्नाकेली ह्या गावामध्ये आलेलं आहे. तेथील ऐतिहासिक असं जुनं एकदम पर्वताच्या शिखरावरती असलेलं निसर्गरम्य वातावरणात असलेलं अनाथ पिंडक बुद्ध विहाराला आम्ही सर्वजण भेट द्यायला आलेलो आहोत. हे विहार म्हणजे खूप असं सुंदर आहे, निसर्गरम्य आहे. इथं जर आल्यानंतर आपलं मन रमून जाते, म्हणजे ध्यान साधनेसाठी, विपश्यना करण्यासाठी एक नंबर असे विहार आहे. आणि कर्नाटक राज्यामध्ये महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरती एक गाव आहे मन्नाकेली, तिथे सुंदर असे विहार आहे. ते विहाराचं स्वरूप कसं आहे आणि कसं देखणं आहे हे आपण या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. मन्नाकेली येथील अनंतपिंडक बुद्ध विहारामध्ये प्रवेश केल्यानंतर लगेच आपल्याला तथागत भगवान गौतम बुद्धाची पंधरा फुटाची सुवर्ण रंगात असलेली म्हणजे चलत असलेली बुद्धाची एक सुंदर अशी मूर्ती आहे. ती मूर्ती तुम्ही पाहू शकता. मन्नाकेली मधलं हे अनंत पिंडक महाविहार हे कमीत कमी तीस वर्ष जुनं आहे. भंते महाकश्यप महाथेरो यांनी स्थापन केलेलं आहे विहार. निसर्गरम्य ठिकाणावरती एकदम पर्वताच्या शिखरावरती भंते महाकश्यप महाथेरो यांनी स्थापन केलेले हे विहार आहे. आणि या विहारामधली जी काही तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आहे ती पंचधातूची आहे आणि तिला थायलंड मधून आणलेलं आहे. म्हणजे ह्या परिसरामध्ये आल्यानंतर माणसाच्या मनामध्ये ज्या काही धम्माच्या श्रद्धेच्या जे काही तरंग असतात ते तरंग त्याच्या मनामध्ये भिनत असतात. आणि अशा पवित्र ठिकाणांना, अशा धम्ममय वातावरण असलेल्या ठिकाणांना बुद्ध बौद्धांनी भेट दिली पाहिजे आणि या विहारांचं संवर्धन केलं पाहिजे.
आमची ही धम्मसहल डॉक्टर आंबेडकर नगर नांदेड येथून निघालेली आहे सकाळी. त्याच्यानंतर ही सहल आमची अं, उदगीरला पहिला पडाव आमचा तिथं झाला. तिथले अं, स्थळ बघून आम्हाला एकदम आनंदी आनंद झाला. आमचे सर्व बौद्ध बांधव, बौद्ध भगिनी एकदम खुश झाले. हो, त्यांना जे काही माहीत नव्हतं ते म- आपल्या धर्माबद्दल त्यांना माहिती मिळाली. हो, त्याच्यानंतर आमचा दुसरा प- मन्नाकळी मन्नाकळी या विहारामध्ये आम्ही आलो. अनाथ पिंडिका बुद्ध विहार. हो, सदर बु- बुद्ध विहार पाहून आम्हाला खूप आनंद झाला आणि हा एवढा मोठा परिसर आणि एवढा सुंदर आणि एवढा स्वच्छ ठेवला आहे, त्याची तारीफ कराय तेवढी कमी आहे. हा, इथं आम्हाला भंतीजीनं ज्ञान अमृताच्या अं, वाणीनं अं, धम्मदेशना दिली. हो, त्याच्याबद्दल आम्ही भंतीजीचे अत्यंत ऋणी आहोत. आणि आतापर्यंतचा हा सहलीचा प्रवास एकदम आनंदी आनंद झाला. आमच्यासोबत आमचे मित्र अशोकराव हटकर, हो, आणि त्यांच्या पत्नी, आमचे मित्र गायकवाड साहेब, हो, ए- यश माजी तहसीलदार यशवंतराव गजभारे, उ- गौतम मोगले हे सुद्धा आले. यांनी सुद्धा सहलीचा आनंद घेतला. हो, अ- अशा प्रकारे सदर सहल चांगल्या प्रकारे झाली.
बुद्ध विहारामध्ये खूप म्हणजे खूपच आनंद झाला आणि छान एकदम स्वच्छ, सुंदर आणि नयनरम्य असं वातावरणात परिसर असं म्हणून आम्ही इतकं खुश झालो आणि असंच आम्हाला सतत धम्मसहल घडत राहावी आणि सगळ्या आयोजकांचं असं सहकार्य लाभावं अशी मी विनंती करते आणि आम्ही सतत सहभागी असू.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आंबेडकर नगर येथून धम्मसहल निघालेली आहे ठीक पाच वाजता. अं, तिथून आम्ही निघून शनी अं, उदगीर या ठिकाणी सुद्धा आम्ही खूप छान विहार पाहिलेला आहे आणि नंतर तिथून आमचा प्रवास खूप छान गाणे बिणे म्हणत बाबासाहेबांचे जीवन गाथेवर म्हणजे खूप महिलांनी, पुन्हा खूप वाघमारे सरांनी, मुलांनी, सगळ्यांनी खूप स- चांगले गाणे पुन्हा हे करत चांगलं भीम वातावरणात धम्म पहाट, भीम पहाट सारख्या प्रवाहात आम्हाला इथपर्यंत मन्नाकळी या गावापर्यंत खूप हसत खेळत आणले. आणले आणले अगोदर आम्हाला इथं पौर्णिमेनिमित्त खिरीचं पण वाटप झालेलं आहे. या मन्नाखळी या विहारामध्ये अं, खूप छान स्वच्छता आहे, अं, खूप छान स्वच्छता आहे आणि इथं खिरीचं पुन्हा आम्हाला अन्नदान भोजन पण झालेलं आहे. सगळ्या आमच्या सगळ्या म्हणजे धम्मसहलमध्ये आमचे पन्नास जरी असतील आम्ही उपासक उपासिका यांना सगळ्यांना खूप छान भोजन पण गरम व्यवस्थित ताजे मिळाले. आम्ही त्याचा पण अं, स्वाद घेतलेला आहे आणि इथं खूप सुंदर स्वच्छता आहे. आपल्या इकडे नांदेड जिल्ह्यामध्ये थोडं अशी स्वच्छता जर असली आपलं तर खूप चांगलं झालं असतं, एवढंच म्हणू इच्छिते.
शेवटी सकाळी पाच वाजता डॉक्टर आंबेडकर नगर इथून निघालेली त्रिरत्न बुद्ध विहाराची धम्मसहल कर्नाटक राज्यातील गुलबर्गा येथील सिद्धार्थ बुद्ध विहार येथे आम्ही पोहोचलेले आहोत. पहिल्या पडावमध्ये आम्ही उदगीर येथील विश्वशांती बुद्ध विहाराला भेट दिली, मग मन्नाकेळी येथील अं, अनाथपिंडक बुद्ध विहाराला भेट दिली आणि आता आमचा शेवटचा पडाव म्हणजे कुल गुलबर्गा येथील अं, सिद्धार्थ बुद्ध विहार याला आम्ही भेट देत आहोत. या विहाराची माहिती असं सांगायचं झालं तर या अं, अं, जिल्ह्याचे माजी खासदार तथा भारताचे माजी गृहमंत्री तथा रेलमंत्री असलेले मल्लिकार्जुन खरगे यांनी या विहाराची बांधणी केलेली आहे आणि ह्या विहाराचं लोकार्पण अ, सोहळा परमपावन चौदाव्या दलाई लामा यांच्या हस्ते या अ, विहाराचं लोकार्पण झालेलं आहे. असं सुंदर असे विहार आहे. ते विहार आपण सर्वजण पाहणार आहोत. माझ्या सकाळी पाच वाजल्यापासून आपण डॉक्टर आंबेडकर नगर नांदेड इथून निघलेल्या होत्या. आता आपल्याला नाही नाही म्हणलं तर पाचच वाजले, तर म्हणजे बारा तास आपण घराच्या बाहेर होत्या. आणि त्याच्यामध्ये आपली जी काय धम्मसहल होती त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण उदगीरच्या बुद्ध विहाराला भेट दिलेली आहे, त्याच्यानंतर मन्नाकळीच्या बुद्ध विहाराला भेट दिलेली आहे आणि त्याच्यानंतर जी शेवटची भेट आहे ती म्हणजे आपली गुलबर्ग्याचं हे सिद्धार्थ बुद्ध विहाराची भेट आहे. आता तथागत भगवान गौतम बुद्धाने सुद्धा विविध बौद्ध स्थळांना भेटी देण्याचं महत्व आपल्याला सांगलेलं आहे. त्याच्यापूर्वी जेव्हा नागसेन नागसेनाला मिलिंद प्रश्न विचारतो आणि नागसेनाला मिलिंद म्हणतो की कोणकोणच्या बुद्ध स्थळांचं भेटी घेतल्यानंतर तुम्हाला पुण्य लाभतंय, तेव्हा नागसेन त्याला सांगतो की तुम्ही लुंबिनीला गेलं पाहिजे, तुम्ही अं, कुशीनाराला गेलं पाहिजे, तुम्ही बुद्धगयेला गेलं पाहिजे आणि तुम्ही सारनाथला गेलं पाहिजे. म्हणजे लुंबिनीला गेलं पाहिजे म्हणजे जिथं बुद्धाचा जन्म झालेला आहे, तुम्ही सारनाथला गेलं पाहिजे म्हणजे तिथं बुद्धाने ज्ञानाची प्राप्त बुद्धाने पहिलं धम्मचक्र परिवर्तन दिलेलं आहे. तुम्ही बुद्धगयेला गेलं पाहिजे जिथं म्हणजे तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे बुद्धाला, आणि कुशीनाराला गेलं पाहिजे म्हणजे जिथं बुद्धाचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. आणि अशा इतर बौद्ध स्थळांना भेट दिली पाहिजे जिथून आपल्या हृदयामध्ये श्रद्धा, सद्भावना आणि नम्रता, करुणा जागृत होईल अशा बुद्ध स्थळांना भेट दिल्या पाहिजे, असं नागसेन कोणाला सांगतो? मिलिंदाला सांगतो. मग ह्या गोष्टीवरून एक अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे की आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवन जगत असताना आपलं जीवन प्रचंड धगधगीचं, प्रचंड परेशानीचं, प्रचंड धावपळीचं, घरच्या कामाचं, या उठा सकाळी उठा कामाला जा, डबल येऊन घरी झोपा व घरामध्ये टीव्ही बघत बसा, सुनेसोबत भांडण करा, सासूसोबत भांडण करा, म्हणजे या व्यापामध्येच आपलं जीवन व्यतीत न होता आपण विविध अशा बुद्ध स्थळांना भेटी देऊन त्या भेटीमधून जसं नागसेनानं चांगलं पुण्य लागते तसे वेगवेगळे पुण्य संपादन करण्याचं हे आपलं एक छोटूसं असं एक काम होतं. आता सिद्धार्थ बुद्ध विहार असन ना, उदगीरचं बुद्ध विहार असन व मनाकेळीचं जे बुद्ध विहार असन, तिथे गेल्यानंतर तुमच्या मनामध्ये जे काही नम्रता, जे काय तुमच्या मनामध्ये जे काय करुणा, तुमच्या मनामध्ये जे काही सद्भावना निर्माण होईल त्याच्यातून तुमचं आयुष्य वाढत असते. आता बिमार पडल्यानंतर डॉक्टर काय म्हणते, याला इथलं पाणी हे होईना झाले, याला काय करा पाच सहा दिवसासाठी हे ठिकाण तुम्ही बदलायला हवा, म्हणजे पाच सहा दिवस त्याला दूर धाडा असं म्हणतात. त्याच्यानं काय जादू आपल्यावरती काय शक्ती जादू मिदू होत नसते, ते एखादं वातावरण जेव्हा आपल्यामध्ये बदल होत असते त्या वातावरणाच्या बदलामुळे आपल्यावरती जे काही गुणांवरती आपल्यावरती जे काही वेगवेगळे असे संस्कार होतात आणि त्याच्यातून जे काही आपल्या मनामध्ये जे काही चांगल्या भावना निर्माण होतात आणि त्याच्यातून जे काही प्रसन्नता निर्माण होती त्याच्यातून आपल्या शरीरात असलेले वेगवेगळे रोग असतील, विकार असतील, हे नष्ट होत असतात आणि ते नष्ट होऊन आपण कुठेतरी चांगल्या सद्भावनेच्या मार्गाला जात असतो. आता त्रिरत्न बुद्ध विहाराची ही तिसरी सहल आहे. याच्या आधी दोन सहली उदगीरला काढल्या होत्या. आता सहल काढण्यामागे एका आमचं म्हणजे भल भलगच्च पैसे लय लोकायला आकारून भलमठे पैसे कमवून श्रीमंत होण्याचा असा कुठलाच आमचा उद्दिष्ट नाही. परंतु सहलीच्या नावानं का होईना आपण सर्वजण एकत्रित यायला, सहलीच्या नावाने का होईना आपल्याला धम्माविषयी गोडी निर्माण व्हायली, सहलीच्या नावाने का होईना आपण एकमेकाच्या संवादात यायलो. आता यायनं राहतात तिकडं पलीकडे, यायनं राहतात कोपऱ्याला, आता सर्व आंबेडकर नगरमध्ये राहता, काय जग आंबेडकर नगरच्या व्हायच्या, आता काकू पारस नगरच्या, परंतु आपल्या एकमेकाचा संवाद होते का होत नाही. पण सहलीच्या निमित्तानं आपल्या एकमेकाचा संवाद व्हायलाय, एकमेकाशी आपण बोलायला, एकमेकाशी आपली एकोपा वाढायला, एकमेकाचं आपलं प्रेम वाढायला, मैत्री वाढायली आणि ह्या मैत्री भावनेतून मग समाजाचा संघटित स्वरूप होते आणि एकता निर्माण होती आणि ही एकता आपल्या सर्वांच्या कल्याणाची असते आणि आपल्या सर्वांच्या उत्कर्षाची असते. म्हणून आपण सर्वांनी ह्या सहलीला आल्या, आपण सर्वांनी शांत चित्ताने ह्या सहलीचा सर्वांनी सहभाग घेतला, सर्वांनी या विहाराची पाहणी केली, या विहाराला आपण आपल्या डोळे डोळे भरून पाहिलं, आपण आपल्या जीवनामधला एक अनमोल असा ठेवा म्हणून पाहिलं. हे सर्वजण आता आपण आपल्या जे काही कुटुंब असतील त्या कुटुंबातील व्यक्तींना ते सांगलं पाहिजे. आणि बुद्ध स्थळांना भेट दिल्यानंतर आपण घरी जाऊन गोडधोड जेवण का केलं पाहिजे, कारण त्याच्यातून तुम्ही लोकांना, तुम्ही पवित्र ठिकाणांना भेट देऊन आल्यानंतर तुम्ही लोकांना जेव्हा निमंत्रित करता आणि निमंत्रित केल्यानंतर तुम्हाला ते तुमचे अनुभव सांगावे लागतात. तुम्हाला तुम्ही केलेले जे काय तुमच्यावरती जे काय अनुभव होते, जे चांगले अनुभव होते ते लोकायला सांगायचे असतात. म्हणजे लोक त्याला अजून प्रेरित होऊन अशा ठिकाणांना आपण भेट दिली, अशा ठिकाणांना जाऊन आपण भेटलो, बोललो, तर आपण सर्वजण आपण याच्यामध्ये एकोप्याने निर्माण होता, सर्वजण आपल्यामध्ये एक सद्भावना निर्माण. अजून एका नव्या ठिकाणाला निघल तर आपण सर्वांनी या आणि असंच आपलं जे काय पुण्य आहे ते वाढवत राहा, पुण्याचा साठा करत राहा. पाप सहज वाढत राहते पण पुण्य वाढायला लय कसरत करावं लागते. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगले कर्म करत राहा. आणि महत्वाचं म्हणजे आता इथं आलेल्या प्रत्येक बाईनं रविवारी का होईना विहाराला आलं पाहिजे. ज्यातल्या अर्ध्या बाया येतात पण अर्ध्या बाया येत नाहीत. तर तुम्ही आता ह्या विहाराला इथं आल्या तर एक प्रतिज्ञा करून जा की आता आम्ही रोज जरी येणं होत नसेल तरी रविवारी तरी आम्ही सकाळी दहा वाजता ते अकरा वाजेपर्यंत आम्ही विहारामध्ये येणार. संध्याकाळी वर्षवासाचं ग्रंथ वाचन चालू आहे. पन्नास साठ बाया येतात, तर पूर्ण विहार गच्च भरते, माणसं सुद्धा येतात. म्हणजे वातावरण आपण आपलं आंबेडकर नगरचं एकदम बिघडत असताना सुद्धा आपण चांगलं ठेवलेलं आहे. का? कारण आपल्याला लोकांमध्ये धम्म पेरायचा होता, धम्माचे विचार पेरायचे होते. तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी ठामपणे उभं राहता म्हणून आमच्यामध्ये ताकद येते आणि ती ताकद आम्हाला लढायला हिंमत देत असते. आमचं सुजाता महिला मंडळ असेल, आमचं पुरुषाचं मंडळ असेल, हे आमचे दोन असे मजबूत असे खांदे हात जे आम्हाला कुठंच असं डगमगू देत नाहीत, आम्हाला नेहमी पाठीशी आमच्या उभं राहतात. तुमच्या सर्वांचे आम्ही आभार मानता आणि तुम्हाला पुण्य लाभो अशी मंगलकामना करतात.